नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या अत्यंत उपयोगी येतील अशा उपयुक्त टीप किंवा ट्रिक्स. तर बाजारातून कलिंगड किंवा टरबूज खरेदी करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल बाजारामध्ये बरेचसे व्यापारी लोक कलिंगडला म्हणजेच टरबूजला केमिकलचं इंजेक्शन देत आहेत व कलिंगड पिकवत आहेत. तर हे केमिकलचं इंजेक्शन देऊन पिकवलेलं कलिंगड किंवा टरबूज खाल्ल्याने आपल्या आरोग्याला पण तितकाच धोकादायक असू शकतं व धोका आहे. तर हे भेसळयुक्त कलिंगड खाल्ल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा समस्या पण उद्भवू शकतात. म्हणजेच आपल्याला पोटदुखी होणे, मळमळ होणे, जुलाब, उलटी होणे, तसेच फूड पॉयझनिंग म्हणजेच विषबाधा देखील होऊ शकते किंवा होण्याची शक्यता असते. यामुळे आपणाला बरेचसे आजार होऊ शकतात. म्हणजेच किडनी खराब होणे, कॅन्सर होणे हे आजार होऊ शकतात. तर हे भेसळयुक्त किंवा कलिंगड केमिकलयुक्त आहे हे ओळखण्यासाठी खास टिप्स किंवा ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. तर पहिली ट्रिक आहे कलिंगड खरेदी करताना, ती म्हणजे कलिंगडाचा कलर. तर कलिंगड घेताना कलिंगड हे काळसर कलिंगड घ्यावं. त्याला एक पिवळासर डाग म्हणजेच पिवळा भाग, चारी बाजूनी कलिंगड काळा असतं व त्याला एक पिवळसर डाग पडलेला असतो. कारण की हा पिवळसर डाग हा शेतामध्ये ज्यावेळेस कलिंगड वाढत असतं त्यावेळेस ते जमिनीवर असतं, त्याचा तो मातीचा कलर त्याला लागल्यामुळं त्याचा तो पिवळसर भाग त्याला डाग पडलेला असतो. तर हे नैसर्गिक कलिंगड आहे हे ओळखावं. बाजारातून कलिंगड खरेदी करताना दुसरी ट्रिक्स म्हणजे कलिंगडाचा देठ नीट तपासून पाहावा. तर कलिंगडाचा देठ जर हिरवागार असेल तर ते शंभर टक्के केमिकलयुक्त कलिंगड आहे हे समजावं. म्हणजेच त्याला केमिकलयुक्त इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे हे समजावं. पण जर कलिंगडाचा देठ वाळलेला असेल तर ते नैसर्गिक कलिंगड आहे हे समजावं. बाजारातून कलिंगड खरेदी करताना ते केमिकलयुक्त कलिंगड असेल तर त्याला इंजेक्शन दिलेलं आहे का हे ओळखण्यासाठी कलिंगड खरेदी करताना कलिंगड नीट तपासून पहा. त्याला कुठे इंजेक्शन तर दिलेल्याची खूण आहे का नाही ते नीट तपासा. जर कलिंगडाबरोबर कुठे काही छेडखानी केलेली असेल तर ते पण नीट पहा. तसेच कलिंगड खरेदी करताना कलिंगड सर्व बाजूंनी हिरवे असलेले कलिंगड कधीही घेऊ नये. केमिकलयुक्त कलिंगड तपासण्याची पुढील ट्रिक्स म्हणजे कलिंगडाचा कलर. तर बाजारातून आणल्यानंतर कलिंगड आपण कट करतो, पण जर त्या कलिंगडाचा कलर एकदम लाल भडक रंगाचा असेल तर शंभर टक्के ते कलिंगड भेसळयुक्त म्हणजेच इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे हे समजावं. कारण आपण जे नैसर्गिक कलिंगड खरेदी करत असतो त्याचा कलर हा कुठे पांढरा कुठे गुलाबी अशा कलरचं कलिंगड असतं. भेसळयुक्त कलिंगड आहे की नैसर्गिक कलिंगड आहे हे ओळखण्यासाठी ही खास पुढील टीप. तर भेसळयुक्त कलिंगड असेल तर ते दोन ते तीन दिवस फ्रीजशिवाय पण चांगले राहणार नाही. पण जर ते नैसर्गिक कलिंगड असेल तर ते फ्रीजशिवाय सुद्धा दोन ते तीन दिवस चांगले राहते. पण जर ते भेसळयुक्त असेल तर ते लगेच खराब होते, ते व्यवस्थित दोन ते तीन दिवस फ्रीजशिवाय राहत नाही. तर भेसळयुक्त कलिंगड ओळखण्याची ही पण टीप किंवा ट्रिक्स तुम्ही वापरू शकता. बाजारातून आणलेलं कलिंगड भेसळयुक्त आहे की नैसर्गिक आहे हे ओळखण्यासाठी ही खास टीप किंवा ट्रिक्स पण आपण वापरू शकतो. तर कलिंगड कट केल्यानंतर कलिंगड कट केलेला गर एखाद्या पातेल्यामध्ये किंवा भांड्यात पाणी ओतून ठेवा व त्यात तो गर त्यामध्ये टाकून ठेवा. जर त्या पाण्याचा रंग लालसर झाला तर आपणाला लगेच ओळखता येईल की ते भेसळयुक्त कलिंगड किंवा टरबूज आहे, म्हणजेच त्याला इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे हे आपण ओळखायचं. पण जर त्याचा कलर बदलला नाही तर ते नैसर्गिकरित्या पिकवलेलं कलिंगड आहे हे आपल्याला समजतं. बाजारातून आणलेलं कलिंगड भेसळयुक्त म्हणजेच केमिकलचं इंजेक्शन दिलेलं कलिंगड आहे की नाही हे ओळखण्यासाठी पुढील खास टीप किंवा ट्रिक्स आपण बघणार आहोत. तर बाजारातून आणलेलं कलिंगड ज्यावेळेस आपण कट करतो व खाण्यास घेतो तर त्याच्या चवीवरनं पण ते कलिंगड नैसर्गिकरित्या पिकवलेलं आहे की केमिकलयुक्त इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे हे आपण सहज ओळखू शकतो. तर बाजारातून आणलेलं कलिंगड ज्यावेळेस आपण खाण्यास घेतो तर त्याची चव जर आपल्याला ते जास्त प्रमाणात गोड लागत असेल तर ते शंभर टक्के बाजारातून आणलेलं कलिंगड इंजेक्शन देऊन पिकवलेलं आहे, म्हणजेच त्याला पिकवण्यासाठी केमिकलचा वापर केलेला आहे हे सहज समजावं. पण जर ते कलिंगड थोडंसं फिक्कट लागत असेल तर ते नैसर्गिक कलिंगड आहे हे ओळखावं. पण जर खाताना थोडासा त्याला केमिकलचा उग्र वास आपल्याला खाताना येत असेल तर ते पण कलिंगड भेसळयुक्त आहे, त्याला पिकवण्यासाठी केमिकलचा वापर केलेला आहे व इंजेक्शन देऊन पिकवलेलं कलिंगड आहे हे ओळखावं किंवा समजावं. बाजारातून आणलेलं केमिकलयुक्त कलिंगड म्हणजेच भेसळयुक्त कलिंगड ओळखण्याची पुढील टीप किंवा ट्रिक्स आज आपण बघणार आहोत. तर बाजारातून आणलेलं कलिंगड ज्यावेळेस कट करून आपण खाण्यास घेतो तर त्या कलिंगडाला एक वेगळाच चिकटपणा आपल्याला खाताना जाणवतो.
म्हणजेच त्याला एक वेगळ्या प्रकारचाच गुळगुळीतपणा व चिकटपणा असतो, कारण ते कलिंगड नैसर्गिकरित्या पिकवलेलं नसून त्याला केमिकलचा वापर केलेला असतो ते पिकवण्यासाठी. पण जर तुम्हाला खाताना जर ते कलिंगड थोडंसं गुळगुळीत व चिकटपणा जर जाणवला तर ते पण कलिंगड भेसळयुक्त म्हणजेच केमिकलचं इंजेक्शन दिलेलं आहे हे ओळखावं. बाजारातून कलिंगड किंवा टरबूज खरेदी करताना ते भेसळयुक्त म्हणजेच केमिकलयुक्त इंजेक्शन दिलेलं कलिंगड आहे की नाही ओळखण्यासाठी मी तुम्हाला खास टिप्स किंवा ट्रिक्स सांगितलेले आहेत, ते तुम्ही कलिंगड बाजारातून खरेदी करताना नक्की फॉलो करा. कलिंगड म्हणजेच बऱ्याच भागामध्ये याला टरबूज पण म्हणतात. तर हे टरबूज हे फळ त्या सीझनमध्ये खावे, म्हणजेच हे उन्हाळ्यामध्ये भेटतं व ते उन्हाळ्यातच खावं. पण काही जणांना ऑफ सीझनमध्ये पण हे कलिंगड किंवा टरबूज खायची सवय असते, तर हे कलिंगड किंवा टरबूज ऑफ सीझनमध्ये खाऊ नये, कारण त्यात जास्त प्रमाणात भेसळयुक्त कलिंगड किंवा टरबूज असण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे हे सीझनेबल फळ उन्हाळ्यातच सीझनमध्ये उन्हाळ्याच्याच खावे. मी सांगितलेल्या उपयुक्त व खास व महत्त्वाच्या टिप्स तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने देखील खूप अत्यंत महत्त्वाच्या व फायद्याच्या आहेत. तर वरील उपयुक्त व खास टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.